तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी केली. त्या संदर्भाबाबत त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिले. तर या मागणीने आता पुन्हा एकदा इतिहास आणि सांस्कृतिक वारशाच्या मुद्द्यावर चर्चेला उधाण आले. तर संभाजीराजेंनी पत्रात म्हटलेले की वाघ्या कुत्र्याच्या समाधीला कोणताही ऐतिहासिक संदर्भ किंवा पुरावा नाही आणि ती एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत हटवावी. तर या मागणीमुळेच आता वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा इतिहास आणि त्याभोवती असलेली लोकश्रद्धा पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनली. त्यामुळेच मग एकूण हे प्रकरण काय आणि वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा नेमका इतिहास काय, तर हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर वाघ्या हा छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावान कुत्रा असल्याची आख्यायिका आहे. मराठीत वाघ्या म्हणजेच वाघासारखा असा अर्थ होतो, ज्यामुळे त्याच्या शौर्याची आणि निष्ठेची कल्पना येते. सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतरून वाघ्याने आपल्या स्वामींच्या चितेवर उडी मारून स्वतःचं बलिदान दिले अशी एक लोककथा ही सांगितली जाते. तर मग हीच कथा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाजवळ वाघ्याच्या समाधीच्या निर्मितीचे कारण मानली जाते. तर रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारीच वाघ्याची एक छोटी समाधी आणि पुतळा हा उभारण्यात आलेला आहे, जो आजही भाविक आणि पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. तर या समाधीची प्रत्यक्ष उभारणी विसाव्या शतकात झाली. एकोणीसशे सहामध्ये इंदूरचे प्रिन्स तुकोजी होळकर यांनी पाच हजार रुपये, आजच्या काळातील सुमारे सतरा लाख रुपये हे दान देऊन वाघ्याच्या स्मारकासाठी निधी पुरवला होता. तर मग पुढे एकोणीसशे छत्तीसमध्ये श्री शिवाजी रायगड स्मारक समिती आणि नरसिंह चिंतामण केळकर यांच्या नेतृत्वाखाली वाघ्याचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ उभारण्यात आला. तर या स्मारकाला ऐतिहासिक नव्हे तर लोकश्रद्धेचे प्रतीक मानलं जातं. दरम्यान या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख इतिहासामध्ये नेमका येतो कुठून हे पाहिलं तर एकोणीसशे पाच साली चिग गोगटे यांनी महाराष्ट्र देशातील किल्ले या नावाचं पुस्तक हे लिहिले होतं आणि याच पुस्तकात गोगटे यांनी त्यांचा प्रसंग हा लिहिलेला आहे. तर त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले त्यावेळी त्यांना अग्नी देण्यासाठी पालखीत नेण्यात आलं आणि अग्नी हा दिल्यानंतरून ती पालखी परत निघाली होती. त्यावेळी त्यांच्या इमानदार कुत्र्याने ती पालखी जाताना पाहिली आणि पळत जाऊन त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेमध्ये उडी घेतली आणि त्याने आपले प्राणसुद्धा अर्पण केले. तर मग दहा वर्षांनंतर म्हणजेच एकोणीसशे पंधरामध्ये राम गणेश गडकरी यांनी एक नाटक लिहिलं होतं. त्या नाटकाचं नाव होतं राजसन्यास. तर या नाटकामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन हे झाल्यानंतरून समर्था घरीचे श्वान असा उल्लेख केला होता असा उल्लेख केला होता. आणि हा वाघ्या कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेला अग्नी दिल्यानंतरून चितेमध्ये त्याने उडी घेतली आणि प्राण स्वतःचे अर्पिले. या कुत्र्याने आपली निष्ठा आबासाहेबांपुढे व्यक्त केली असा उल्लेख या राजसन्यास या नाटकामध्ये करण्यात आलेला आहे.
आणि या कुत्र्याला सर्वात पहिले वाघे हे नाव या नाटकातच देण्यात आलेलं. तर रायगडावरील वाघ्या कुत्र्या स्मारक हे कपोलकल्पित स्मारक आहे. याची इतिहासात कुठलीही नोंद नाही. इतिहासात आणि दस्तावेजामध्ये या वाघ्या कुत्र्याची कुठलीही नोंद नसताना त्या स्मारकाला संरक्षण दिले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संपूर्ण जीवनचरित्रात वाघ्या कुत्र्याची कुठेही नोंद नाही. तसंच वाघ्या कुत्र्या स्मारक करून छत्रपती शिवाजी महाराजांना कमी लेखण्याचा काहींचा प्रयत्न होता. राम गणेश गडकरी यांच्या नाटकातून वाघ्या कुत्र्याची निर्मिती झाली असे इंद्रजित सावंत यांनी म्हटलेले. दरम्यान या समाधीवरून नेमका वाद काय हे पाहिलं तर खरं तर रायगड किल्ल्यावर असलेला वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्याची मागणी छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा आता केली. तर संभाजीराजे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बावीस मार्च रोजी लिहिलेल्या पत्रात हा पुतळा एकतीस मे पूर्वी हटवावा अशी मागणी केली. तर हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्रे समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली. सदर वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ हा मिळत नाही. भारतीय पुरातत्व विभागाने देखील सदर समाधी संरचना व वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतेही ऐतिहासिक माहिती व पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्टोक्ती ही केलेली आहे, असं पत्रात संभाजीराजे यांनी हे म्हटलेलं आहे. दरम्यान दुसरीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी रायगडावरील वाघ्या श्वानाचे शिल्प हटवण्यास कडाडून विरोध केलेला आहे. रायगडावरील वाघ्याचे शिल्प आम्ही हटवू देणार नाही, गरज भासल्यास आम्ही या प्रकरणी कोर्टात दाद मागू असं त्यांनी म्हटलंय. स्वराज्य पक्षाचे प्रमुख आणि माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी रायगडवरील वाघ्या श्वानाच्या समाधीचा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर हाके म्हणाले, संभाजीराजे यांनी वाघ्या श्वानाच्या स्मारकाप्रकरणी सरकारला एकतीस मेचा अल्टिमेटम दिलेला आहे. राज्यातील सर्वच ओबीसी बांधवांचा यावर आक्षेप आहे. त्यांनी एकतीस मेचीच तारीख ही का निवडली? त्या दिवशी मातोश्री अहिल्यादेवी यांची जयंती या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या गावी आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे त्यांनी आमच्या प्रयत्नात अडथळा निर्माण करण्यासाठीच मुद्दाम ही तारीख ठरवली का, असा प्रश्न उपस्थित होतोय. संभाजीराजे छत्रपती यांची निवड रायगड प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांनी किल्ल्याचे संवर्धन करावे, पण ते हे आपले काम सोडून किल्ल्याची नासधूस करतात. ते महाराष्ट्रातील वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे धनगर समाज म्हणून आमचा त्यांना विरोध आहे, असंही ते म्हणाले. दरम्यान आता यावर पुढे काय होते हे पाहण्यासारखे आहे. पण अशात तुमच्यावर काय मत आहे, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.